Vaishnavi Hagawane प्रकरणामुळं रूपाली चाकणकर आणि रूपाली ठोंबरे पाटील यांच्यातील वाद चव्हाट्यावर आलाय. माझं कौतुक झाल्यामुळं चाकणकरांचा जळफळाट. विरोधकांना चिल्लर म्हणणं बरोबर नाही, Chakankar चुकल्याच, रूपाली ठोंबरे पाटील स्पष्टच बोलल्या. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
की Chakankar चुकल्या. कुठे चुकल्या? विरोधकांना तुम्ही चिल्लर म्हणल्यामुळे विरोधक आक्रमक झाले. मग आता विरोधकांना चिल्लर रुपाली पाटील म्हणा तुम्हाला असं म्हणलं होतं का तुम्हाला? विरोधक चिडले, मी विरोधकांना म्हणू का तुम्ही चिडू नका म्हणून? ते तुमच्यावर चिडल्या म्हणल्यानंतर असं जर काही बेताल वक्तव्य आमच्याकडनं जर गेलं किंवा चुकीच्या वक्तव्याचं समजा समर्थन केलं तर त्या उद्या आमच्या आम्हाला आमच्यावरती गरज ओकणार, म्हणजे वैष्णवीच्या आई वडिलांकडे पोहोचवलं, माझं होणारं कौतुक, मला मिळणारी थाप, ही जी काही सोशल मीडियावर प्रत्येक जण म्हणायला लागलं की रुपाली पाटील ठोंबरेला आयोग द्या, रुपाली पाटील ठोंबरेला आयोग द्या, ह्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्स मधनं ही जल्लस तयार झालेली आहे. चाकणकरांमध्ये, चाकणकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये रूपाली चाकणकर रुपाली पाटील ठोंबरेला फोन करायच्या आणि मला अशी अशी पोस्ट केलेली आहे, मी महिला रुपाली पाटील ठोंबरे एक महिला म्हणून पाठीशी उभी राहिलेली आहे. विसरली रूपाली चाकणकर ताई, ती मैत्रीण म्हणून राहायची माझी.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.